अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
एम डी न्यूजचे संपादक सैफन शेख यांनी आज सोलापुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी बसून आत्मकलेश आंदोलन केला आहे. गेल्या अनेक दिवसापासून सैफन शेख यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यात काही दिवसापूर्वी एम डी न्यूज पोर्टलच्या माध्यमातून सैफन शेख यांनी पंचनामा या नावाखाली महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात मालिका प्रसार केली होती. त्यात सैफन शेखने आरोग्य विभागाच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात सत्य हे लोकांसमोर आणला होता. सैफन शेख भ्रष्टाचाराचा सत्य बाहेर आणला म्हणून यांच्यावर दोन करोड रुपयांची खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या खंडणीच्या गुन्ह्यात सखोल चौकशी करून कारवाईची मांग सैफन शेख यांनी आत्मकलेश आंदोलनाच्या वेळेस केली आहे.
आज या ठिकाणी आपण जे आत्मकलश आंदोलनासाठी बसलेले आहे, याचा विषय काय होता?
नमस्कार, माझं नाव सैफन शेख. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी बसून जे आत्मकलश आंदोलन करण्याचा उद्देश एवढाच आहे, आपल्याला माहित आहे मागील काही दिवसापासून मी पंचनामा या मथळ्याखाली काही मालिका सुरू केली होती. या मालिका संदर्भात सिव्हिल सर्जन असू दे, सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी प्रतिनियुक्तीवर आलेले सन्माननीय राखी माने यांच्या संदर्भात या मथळ्याखाली मी लोकांकडे बातमीच्या माध्यमातून प्रसारित करत असताना माझ्यावर काही लोकांनी हल्ला करणे केले आहेत. या हल्ल्यामागचे राखी माने असतील, सुहास माने असतील, काही अधिकारी असतील यांचा सहभाग होता. त्याचबरोबर मागील काही दिवसानंतर हे हल्ला झाल्यावर परत आमच्यासह काही तिघांनी दोन कोटी रुपये खंडणी मागितले असं आमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. कुठलीही शहानिशा न करता हा गुन्हा आमच्यावर दाखल करण्यात आला. जर आम्ही खरोखरच खंडणी मागितली असती तर आम्हाला ट्रॅप करायचं होतं, पैसे मिळून आम्हाला अडकायचं होतं, पण हे पूर्ण खोटं नाट्य, पैसे मिळून हे खोटं नाट्य आरोप आमच्यावर करण्यात आले आहे. आज बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर इथे बसून जे आत्मकलेश करण्याचा उद्देश एवढाच आहे की आता मी म्हणण्याप्रमाणे जेवढे विषय मी मांडले या विषयात सखोल पारदर्शकपणे चौकशी करून या लोकांवर कारवाई करण्यात यावी. सर्वात प्रथम राखी माने मॅडम यांना तात्काळ निलंबन करून यांची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. सुहास माने असतील यांच्यावर अनेक गुन्हे आहेत, त्याचबरोबर राखी माने यांच्यावर देखील यांनी खोटे गुन्हे अनेकांनी दाखल केले आहे. यापूर्वी अशी सखोल चौकशी प्रशासन शासन मार्फत पारदर्शकपणे करण्यात यावे यासाठीच आज आत्मकलेश आंदोलन करत आहे. ही डेडलाईन म्हणून येत्या चौदा ऑगस्ट पर्यंत यांना डेडलाईन देण्यात येत आहे. येत्या पंधरा ऑगस्ट रोजी न झाल्यास, हे मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत आंदोलन करण्यात येणार आहे. या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे.
आज जे आपण आंदोलन करत आहे, एवढा पाऊस सुरू आहे सोलापुरात, तर प्रशासकीय अधिकारी वगैरे आपल्याकडे आले होते का?
प्रशासकीय अधिकारी नाही, पण पोलीस प्रशासनातील काही दोन पोलीस कॉन्स्टेबल येऊन गेले होते. पाऊस सुरू आहे अशातला भाग नाही. अहो, ज्या बाबासाहेबांनी देशासाठी वाहून घेतलं अशा माणसाच्या एवढ्या पैशाची भेटून आंदोलन करण्याचा भाग आज मला लाभला आहे. इथे बसण्याचा उद्देश हेच आहे की इथे बसल्यामुळे आज ऊर्जा मिळते, अख्ख्या देशाला ऊर्जा देणारे बाबासाहेब आहेत. म्हणूनच बाबासाहेबांच्या पुतळ्याची पैशाची भेटून आज मी आत्मकलेश आंदोलन करत आहे.
यापुढे आपले अं, पुढचं पाऊल काय असणार आहे?
यापुढे चौदा ऑगस्ट पर्यंत मी आताच आपल्याला म्हणलं त्या पद्धतीने जर या लोकांवर गुन्हे दाखल नाही झाले, यांची सखोल चौकशी नाही झाली, आमच्यावर जे लावण्यात आलेले आरोप यांनी हे करावे आणि सखोल चौकशी करून पारदर्शकपणे यांनी जाहीर माफी मागावी. त्याचबरोबर आम्ही यांच्यावर देखील मानहानीचे दाखल शंभर टक्के करणारच आहोत. आज तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहे. परंतु पंधरा ऑगस्ट पर्यंत यांचे जे आम्ही मागणी केलेले मान्य नाही झाले तर पंधरा ऑगस्ट पासून आम्ही बेमुदत उपोषण करणार आहे.